पैशाचं घेता येत नाही. अहो शेतकरी आम्ही आहो साहेब. त्या मुघलांनी टाळूवरचं लोणी चाटू चाटू खाल्लं. या पोटाची खळगी भरायची अवघड. शेती कशी पिकवायची? बी बियाणं, खत, अवजार, बैलजोड्या, बैलगाड्या कुठं आणायच्या? या महाराष्ट्रातली पहिली पतसंस्था एका स्त्रीनं उभा केली. त्या आदिशक्तीचं नाव राजमाता जिजाऊ आणि त्या पतसंस्थेचं नाव स्वराज्य. झालं शेतकरी जगायला चालू. या पतसंस्थेतनं शेतकऱ्यांना बी बियाणं, अवजार, खत, बैलगाड्या दिल्या जायच्या. शेतकरी शेती करायचा आणि त्याचा मोबदला द्यायचा. कशासाठी? होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता कुवानी. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता कुवानी. होती जिजाईला खंत, झाला शिवबाचा संत. होती जिजाईला खंत, झाला शिवबाचा संत. आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजा, मानाचा, मानाचा जिजाईला. आई शिवरायांची जिजाई, धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाई, मानाचा, मानाचा जिजाईला. मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला. The woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातल्या मोठ्या उद्योजकाला जे मॅनेजमेंट जमणार नाही ना, ती तुमच्या घरातली गृहिणी करते, म्हणून संसार कमी पैशात चालतो तुमचा. आजही कौतुक वाटतं मला माझ्या आईचं. माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही. जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढी ती द्यावा. पण नवऱ्यानं म्हणावं, सोबत आहे मी तुझ्या, विश्वास आहे माझा तुझ्यावर. बाई सगळी संकट एका पायावर सहन करते, फक्त नवरा तिला साथ देणारा भेटला पाहिजे. तिला कुठल्या संकटाचं काही वाटत. वाजवा, टाळ्या, वाजवा.
का तरी आमचं बी कौतुक करीत जा. आयुष्य गेलं तुमच्यासाठी, पण तुम्हाला टाळ्या वाजवू वाटणार. बरं, मी काय खोटं बोलले का? मी कशाला म्हणू? ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, जरी सख्याचा जिव्हाळा बाय सासरवास. हे ज्ञानोबारायांचं वर्णन माझं नाहीये. आयुष्यात की सगळं सोपं होतं. आमच्या वैष्णवाचं तसंच आहे. विटेवरच्या मालकासारखा हित साधणारा मालक भेटला, आम्हाला आमची काळजी करायची गरज नाही. प्रत्येक संकटाला सामर्थ्यानं तोंड द्यायची ताकद आहे, कारण मालक पाठीमागं उभा आहे. काहीच वाटत नाही रे, मागे पुढे उभा राहे आलिया घात. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी शहाणा तो धनी. धनी म्हणजे मालक, शहाणा मालक भेटला आम्हाला. पण हा आमचा मालक आहे हे कळायलाच आयुष्य गेलं. हे ज्याला कळलं जो असे, पण हे त्याला का कळलं? धन्य माता पिता, उगाच नाही कळलं दादा. पिढीचा परमार्थ लागतो, 8 पिढ्याचा परमार्थ आहे तुकोबांचा. पाया पडते असं लेकरांवर ढकलण्यात मजा नाही महाराज. आणि मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या मुलांचं, खरंच वाटतं. माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारा पोरग मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली, तो तिचा गैरफायदा न घेता तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचणार हा विश्वास मला माझ्या मातीवर आहे आणि त्या संस्कारांवर आहे ज्या या धर्मात दिले जातात. कौतुक वाटतं मला पोरांचं. आजही आमची पोरं माय बापाला देव मानतात, त्यांच्या स्वप्नासाठी देह पणाला लावतात. शंभरातला एखादा वाया गेला म्हणून सगळ्या 99 पोरांना नावं नाही ठेवायचं तुम्ही. खरंच खरंच विनंती माझी, ताकद आहे पोरांमध्ये. हा एवढा मोठा सोहळा करायचा सोपं आहे का? त्यांचे तर विचार आहे. दात देत त्या रे, दात दिली तर होणार आहे. पण आपलं कसं आहे माहित आहे का, आम्ही आमचं चांगलं सोडून बाकी सगळं विचार करतो. आमची माणसं पुढे न्यायला आम्हाला नको वाटतं. या महाराष्ट्रात कोणीतरी कोणाचं तरी कौतुक करावं हे सगळ्यात मोठं कौतुक आहे. का तर कोणीच कोणाचं कौतुक करायला तयार नाही. माझंच खरं या अहंकारात आयुष्य निघून चाललंय. विनंती आहे, थोडे सावध होऊया. आणि हे सावध व्हायचं असेल, जागं व्हायचं असेल, पर्याय एकच आहे. उठा जागी भारी आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. उठा जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जगजोगी जगजोगी जाग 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 बोलती. उठा की माय बाप कैसी लागली झोप, उठा की माय बाप कैसी लागली झोप, हुजूर जावनिया एवढी चुकवा खेप, हुजूर जावनिया एवढी चुकवा खेप.
जागा रे भाईलो जागा, आता जागा रे भाईलो जागा, जागा रे भाईलो जागा, जागा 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 रे भाईलो जागा जागा जागा. चोर निजल्या नाडोनी भाता, चोर चोर निजल्या, चोर निजल्या जागा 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 रे भाईलो जागा, आता जागा रे भाईलो जागा. जागा भाईलो जागा जागा जागा. जागा हे कळणार कसं? अखंड चिंतन, जो नामचिंतन करतोय तो जागा. पण कसं आहे ना, आजकाल शिकल्या सवरलेल्या पोरांना विचारलं ना, काय बाबा हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, पण कधी ज्ञानेश्वरी वाचताना दिसलं नाही. आजकालची पिढी फार कौतुकाने सांगते, I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही यात काही वावगं नाही, तो प्रारब्धाचा भाग आहे. पण बहीण म्हणून सांगते, ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही, हे सत्य तुम्ही नाकारू शकत नाही. जगाच्या मालकामुळे सगळं. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चामन्यम चतुर्विध. चालवणं बोलवणं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. तुझं अन्न पचवणं.